नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30. सूर्यदेव गायब आहेत, झाला आहे सूर्यास्त झाला वाटतं. तर आता सूर्यदेव तर दिसत नाही आहेत. ऑफिसची कामं पण आवरली, तर म्हटलं जरा फेरफटका मारून येतो. ही आपली भात शेती, काकड्या अजून पण लागलेल्या नाही आहेत, <laughs> कधी लागतील देव जाणे. आणि भातं ॲक्च्युली यायला सुरुवात झाली ती बघा. भातांना आता हे आहे बी धरायला सुरुवात झालं आहे. पोल्ट्र्या वगैरे आता बाहेर यायला सुरुवात झाली आणि दाणा आहे ना याच्यातून आता धरेल. आणि साधारण मला वाटतं दसऱ्याच्या आसपास आहेत ना ही भातं तयार होतील यावर्षी, लवकर भातं तयार होतील. क्लायमेट बघ कसलं झालं, एक नंबर. म्हणजे जस्ट सूर्यास्त झाला आहे आणि आता हे क्लायमेट आपल्याला बघायला मिळतं आहे सुंदर. म्हणजे जिथे स्टॉप घ्याल तिथला व्ह्यू असा एक क्लिक केलात तरी सुपर असा व्ह्यू येणार तुम्हाला. असं हे आपलं गावाकडचं वातावरण. आणि हे सगळं जे आजूबाजूचं वातावरण दिसतंय आणि बघताय तुम्ही, ह्याच्यावरून एकच गाणं आठवतं, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरे देश की धरती. आणि मंडळी, ही जी धरती आहे, ही आपली जी धरणी माता आहे, तर ॲक्च्युली अशीच टिकली पाहिजे. हे जे सोनं आपण पिकवतो आहे ना भातामध्ये, तर ते हे पिकत राहिलं पाहिजे, शेती राहिली पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी मी बघतो आहे की शेती आहे ना हळूहळू हळूहळू हळू कमी होत चालली आहे. आमच्या गावात पण ऑब्वियसली कमी झाली शेती. जी की माझ्या लहानपणी शेती व्हायची ना, ते म्हणजे डोंगरा डोंगरातल्या शेती पण व्हायच्या. आता थोडंसं शेतीचं प्रमाण आहे ते कमी झालं आहे. याची कारणं बरीच आहेत. बरेच जण स्थायिक आता शिफ्टिंग शहरामध्ये झाली रोजगारासाठी, पोटापाण्यासाठी, एक कारण आहे. दुसरं की लोकांना आता फ्रीमध्ये बऱ्याच काही गोष्टी मिळतात, तांदूळ मिळतो, गहू मिळतो, त्याच्यानंतर आता काय महिन्याला पैसे पण मिळतात, असं बरंच काय मिळतं. पण एकच गोष्ट सांगू इच्छितो मंडळी, फ्रीवाल्या गोष्टी जास्त दिवस टिकत नाहीत. त्यामुळं आपण हे जे काही सोनं पिकवतो आहे त्यासाठी लागणारी जी काही मेहनत आहे, अंगमेहनत असू दे किंवा बाकीची मेहनत असू दे, ही मेहनत जो करत राहील तोच पुढचा राजा आहे. ज्याच्याकडे जमिनी आहेत तोच पुढचा राजा आहे. त्यामुळे मंडळी, कवडी मोलाच्या पैशाने आहेत ना या जमिनी विकू नका. म्हणजे ही जी काही शेती दिसते ही अशीच्या अशी टिकून राहावी. जर शेती करता आली नाही तर त्याच्यामध्ये काहीतरी करावं, पण असंही नाही की तुम्ही डोंगरच्या डोंगर पूर्ण मोकळे करा, त्याच्यामध्ये काजू आणि आंबा लावा, तो पण काय फायद्याचा नाही आहे. ॲक्च्युली जंगलामध्ये जी झाडं असतात, लोकल झाडं जी असतात, स्थानिक झाडं असतात, त्याच्यामुळे डोंगरच्या डोंगर आहेत ना टिकून आहेत. एकदा का हे डोंगर तुम्ही सपाट केलेत आणि त्याच्यावरती मग काजू आणि आंब्याच्या बागा लावल्यात तर ते डोंगर आहेत ना आरणार, आरणार म्हणजे शेवटी ते भूसंकलन होणार आणि ते डोंगराचे डोंगर खाली येऊ शकतात. त्यामुळं जेव्हा तुम्ही काय आंबा, फणस, काजू काय लावाल तेव्हा जे स्थानिक झाडं आहेत ती तशी तशी जपायचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतरच बाकीची लागवड करा. उगाच मनात आलं तर डोंगराचे डोंगर खाली करू नका. असो मंडळी, बोलाल तितकं कमी आहे, पण एवढंच बोलू इच्छितो मंडळी, तुमच्याकडे गावाकडे काही जमीन वगैरे असतील तर त्या जपायला शिका, विकू नका. आज इथली गावची जमीन विकाल, कुठे शहरामध्ये बंगला घ्याल, काय फ्लॅट घ्याल, पण कधीतरी जेव्हा गावची आठवण येईल तेव्हा ह्याच गावामध्ये, तुमच्याच गावामध्ये तुम्ही परके झालेले असाल आणि तेव्हा वाटेल की अरे हे सगळं का केलं. त्या कारणाने गावच्या जमिनी विकू नका. ज्या काही जमिनी आहेत त्याच्यामध्ये शेती करण्याचा प्रयत्न करा किंवा काही दुसऱ्या गोष्टी लागवड करताना प्रयत्न करा. मगाशी बोलल्याप्रमाणे लागवड करताना एखाद्या झाडांची वगैरे स्थानिक झाडं आणि तुम्ही लागवड केलेली झाडं ह्याचा थोडा ताळमेळ बसला पाहिजे, नाहीतर मग त्याचाही काय फायदा नाही. असो, संध्याकाळ झाली मंडळी, तर जाऊया जरा गंग्याच्या घरी. फायनली आलेला आहे खाली. दादा ना
हो, ये गाडीचं चाललंय.
काय गडबड?
अरे गाडीचं चाललंय, गाडीचं चाललंय.
अच्छा गाडीच्या, अच्छा अच्छा,
बाया तिकडे सीटा देते,
हा
ओके ओके.
ते मागचे आहेत, त्यांना पुढं हवाय.
बघ कसं काय ते सांग मला, मग असतील तर हो बोल, नाही
सगळ्यांना कसं बसमध्ये आहे ना
हा, रात्री फोन कर, परत फोन कर.
सर्वांना पुढे बसायचं असतं भाई.
पुढेच बसायचं असतं. हो हां, गाडीची अरेंजमेंट कधी असते आणि सीटा लेट येतात आणि सगळ्यांना मग पुढेच बसायचं असतं, प्रॉब्लेम होतात.
सांगणार एवढ्या लेट, उद्या निघायचं आणि आज सांगणार. चालते.
एखादी गोष्ट मॅनेज करायचं म्हटलं ना पब्लिकवाली तर कठीण आहे सगळं ना गंग्या.
माझे 3 दिवस बेकार गेले राजा, एकच
हां, एक गंग्याकडून नाही ना जुनं सगळं सोडा, म्हणजे आलो ते सगळी हिस्ट्री मी सांगितली.
3 दिवस असंच गेले न खाता न पिता.
गंग्या रिटर्न गाडी बुक केली, त्याचं जरा काय झालंय?
रिटर्न मी फोन करून सांगितलं होता डेपोमध्ये की मला दोन गाड्या हव्यात करून, एक दादर एक बोरिवली, निवली दादर निवली बोरिवली, बरोबर.
हां हो.
तर मी अगोदर 20 ते 25 दिवस फक्त कॉन्टॅक्टवर त्यांनी मॅसेज सोडला होता डेपोमध्ये. तर नंतर काय आलं, डेपो मॅनेजर चेंज चेंज झालं, त्यांनी काय तो मॅसेज फॉरवर्ड केला नाही न्यू न्यू डेपो मॅनेजरकडे, तर त्यांनी ठेवली नाही गाडी.
हां,
मग ते संपूर्ण मॅनेज करत करत माझे 2 दिवस देवरुखले.
पहिल्या दिवशी मी गेलो होतो, गंगेचे 3 दिवस गेले, माझा
हां,
3 दिवस गेले, जेवण नाही,
1 दिवस गेला.
माझे दोन
पाणी नाही.
पहिल्या दिवशी गेलो देवरुखला, पूर्ण दिवस गेला. ह्याची मीटिंग आहे, त्याची मीटिंग आहे.
दुसरा
त्याच्यानंतर मग संध्याकाळी, सकाळी समजा 9-10ला गेलेलं तर संध्याकाळी 5ला आलो.
का
दुसऱ्या दिवशी गंगा 8च्या गाडीने गेला वाटतं, 8च्या.
त्यांच्याही काही गोष्टी मला मान्य आहेत, कारण का जादा गाड्या लावतात म्हटल्यानंतर त्यांचं मॅनेजमेंट बघावं लागतं.
हां नाही, पण कसं आहे, जेव्हा STकडे मागणी आहे, ह्याच्यावरून एक गोष्ट मला कळाली की STवाल्यांना गरजच नाही
पण
हा,
असं वाटतं कधी कधी.
असं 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 वाटतं कधी कधी.
असंच आहे. हा,
कारण कसं आहे की इकडून गाड्यांसाठी म्हणजे आमच्या पुढे पण दोघं तिघं जण होते ना, त्यांना सरळ सरळ सांगत होते की 13-14च्या गाड्याच नाहीत.
होतेच ना. 15 तारीख डायरेक्ट फुल आहेत, डायरेक्ट 15 दिवस.
येताना जर तुम्ही मुंबईतून मॅनेज करताय सगळ्या गोष्टी, तर ह्याच गाड्या थांबवून किंवा काहीतरी दुसरं मॅनेज करून.
आणि अशा रोडला त्या गाड्या लावलेल्याच असतात, त्या गाड्या रोडलाच लावलेल्या असतात,
हो हां, तर काहीतरी मॅनेज केलं पाहिजे ना, कारण तुम्हाला माहितीच आहे बस म्हणजे समोरून मागणी आहे तेव्हा तुम्ही एसट्या पुरवणं गरजेचं आहे.
तिकडून येत आहे. हां, गरजेचं आहे आणि ते तुमचंच काम आहे ते,
काहीतरी विचार करावा यावर, नाही तर सगळं कठीण होऊन जातं आहे.
आणि नाही तर कठीण होऊन जाते, नाही तर पुढच्या वर्षाला काय थांबायला नको.
धावपळ म्हणजे एका बससाठी 3-3 दिवस जर फिरायला लागत असेल तर मग
3 दिवस
हो,
कठीण आहे. मग ह्याला फोन करा, त्याला फोन करा, त्याच्यानंतर ती कुठेतरी मिळाली, नाही तर ती पण कठीण होती.
मिळाली, मुश्किलने अगदी मिळालेली आहे.
असं आहे. म्हणजे
तर भेटल्या नसत्या तर पब्लिकने काय केलं असतं? <laughs> समजून घेणारं पब्लिक आहे का?
मग पब्लिक लोकांची तर वाट लागलीस. नाही नाही, पब्लिक लोकांना आता बघितलं ना, पहिल्या सीटवर बसायचं आहे, तसंच असं सगळं की अरेंजमेंट पण करताना आम्हाला येताना पण प्रॉब्लेम झाला, तेव्हाही लोकांच्या खाव्या लागतात.
आता समजून अपेक्षा <laughs>
हो, आणि आता पण तसेच झाले असते,
<laughs> हां, आणि आता जर काय झालं असतं तर मग
विचित्र
आणखी खावा लागले असते.
खाव्या लागल्या असत्या.
वडे खाल्ले तर कमी, पण ते जास्त झालं असतं.
त्यामुळे बोलतोय ना की पुढच्या वर्षीचं नियोजन आम्ही विचारपूर्वकच करू किंवा मग tata bye bye.
हां,
Tata bye Bye.
Tata bye bye. बरोबर. ST
चला
आणि आज
महामंडळाला टाटा. 10 वर्ष काढलेली, आणखी 10 वर्ष
काकी, आमचं
विसर्जन करून आलेलं
पुढची.
डिस्कशन होते तो पण एक चहा होऊन जाऊ दे, मसाले चहा.
कडक कडक
अरे आणलेसच तू, काय बोलते
अरे वा, गाडीचं नियोजन
तोपर्यंत एवढं
काय?
करता पाहिजे.
यावरती डिस्कशन करणं पण काय थांबणार नाही ते, जरा घ्या विचारात घ्या.
तुमचं ST महामंडळाचं जरूर आहे, विचारात घ्या.
चला चहा पिऊया.
मसाला चहा.
काकीच्या हातचा मसाला चहा फेमस झाले काकी.
त्या टोल टोल नाक्यावर
हो
युट्यूबला म्हणून काकी असतेच आहे ना.
हो, चहा प्यायला या मंडळी.
बायाला विचारा, म्हणजे सर्वांना मॅनेज नाही.
खास चहा आलेली आहे माझ्यासाठी, पहिलीच रेडी करून ठेवलेलीस वरती आल्या आल्या, म्हणजे टायमिंग लावलो मी एकदम.
हा हा, बघितलं होतं ना तुला.
चहा प्यायला या.
बाई कुणाची काळजी नाही.
काय मागायला लागला आधी.
चला मंडळी, घरी आलोय. 7 वाजलेत आणि बाहेर एकदम काळोख पडलाय. अवनी काय करते?
Baby shark.
Baby shark to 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 to, baby shark to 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 to. Ganpati Bappa, Mangal Murti, मंदिर मामा की, साई बाबा की. अवनीने भरपूर मजा केली गणेशोत्सवामध्ये आहे ना, बरीच मजा केली. गावाला आल्यावर अवनीची मजा सुरू असते ना अवनी, एकदम धमाल सुरू असते, कारण कसं मोकळा वेळ असतो, मोकळी जागा आहे, त्यामुळे जरा मजा येते.
Baby shark.
हो,
Mama, baby shark.
भूक लागले. मयूर, मयूर काय नाश्ता बनवते की नाही?
No, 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 no.
चला काहीतरी इंटरेस्टिंग आहे. दुपारी काहीतरी साबुदाणे ठेवलेस ना? चालेल, sabudana vada होऊन जाऊ दे. चला
Pone,
काय बोलते म्हणे?
pone,
केसामधी गजरा मन नका. गजानना श्री गणराया बोल.
Kalai, tatai, Kaki mana?
हां, 1 3 5 7 8 9 10.
2, 5, 6, 7, 8, 9.
<laughs>
आणि
कुठे अवनी रे? आम्हाला दिसतच नाही. अवनी कुठे आहे? कुठे आहे रे? दिसते का? इब आली.
आणि आणि कुठे?
मिस्टर इंडियाचं घड्याळ भेटलंय.
पप्पा पप्पा आणि कुठे?
हा, अवनी कुठे आहे रे? दिसतच नाही. अवनी कुठे गेली? अवनी इब
आणि आणि कुठे?
आली.
मोया
मोर्या गेले.
काकाय काकाय मोया काकाय जय
हा हा, कुठे आहे मोर्या? जय. <laughs>
आई जाई जायचे आली
आई नाही का आली? आईसोबत जाते तू? चला,
चला.
कुठे चालली? बाय बाय.
बाय दीदी
कुठे चालली? दीदीकडे चालली. जा, बाय बाय बाय.
बाबा खेळ आणि जाते.
हां, आम्ही जाते, दीदीकडे चालली. <laughs> ॲक्च्युली वरती पण दिलीपची एक मुलगी आहे, तर हा दिलीपची आहे आणि विशालची मुलगी आहे, तर ते तिघांचं चांगलं जमतं वरच्या मोठ्या घरामध्ये. तर वरती चालले आता. आणि रातकिड्यांचा आवाज बघा किती आहे, भरपूर आवाज येतो रातकिड्यांचा. तर पावसात जरा दिवसभर कमी होता, कमी म्हणण्यापेक्षा जास्त लागलाच नाही. एक सरवाट वगैरे दुपारी आलेलं, त्याच्यानंतर एवढा पाऊस पडला नाही. तर आज संध्याकाळ झालेली, म्हटलं मयुरीला काहीतरी नाश्ता करूया. तर दुपारी साबुदाणे ठेवलेले, तर साबुदाणे वडे मस्त बनवून घेऊया. तोपर्यंत आई आणि अवनी एक फेरफटका मारून येतील वरून, मग सर्वजण एकत्र आहे ना नाश्ता करू. मग काय रात्रीचं जेवण आहेच. आई शक्यतो 8, 8:15ला जेवते रोजच्या रोज. आता आम्ही आलोय तर कसं 9, 9:30च्या आसपास वगैरे जेवण होतं, एकदमच डिले होत नाही. मुंबईला कसं रात्रीचं जेवण 10-1 वाजेपर्यंत होतं, पण आता गावाला आईला पण जास्त उशीर नको म्हणून लवकरात लवकर प्रयत्न असतो. 9, 9:15, 9:30च्या आसपास मग गावचं जेवण होतं. तर कसं आता 7:30, 7:45ला जर नाश्ता झाला तर मग जेवायला वेळ आहे बराचसा. तर चला मंडळी, आता पटकन आहे ना नाश्ता बनवून घेऊया. मयुरेश काय बनवते?
Sabudana vada बनवते आज मी.
अच्छा, नाश्त्यामध्ये गावाला आल्यावर कसं काय ना काहीतरी असतंच ना, तर काय काय लागतं ते बघून घेऊया.
हो. हो, साबू तांदूळ भिजवून घेतले 4-5 तास.
अच्छा,
हे असे फुटले पाहिजे, असे दबले पाहिजेत, तेवढे तरी भिजले पाहिजे.
ओके. अच्छा.
दाण्याचा कूट घेतला आहे, मिरची घेतली आहे, एकच घेतली मोठी कापून, आणि बटाटा.
बारीक करून घेतलंय. अच्छा.
बटाटा उकडून घेतला आहे आणि कापून घेतला आहे बारीक.
अच्छा.
जिरं लागणार आहे आणि मीठ.
आपण उपवासाला नाही करणार आहे ना, त्यामुळे मीठ टाकतोय.
एवढंच साहित्य. ओके.
जर तुमचा उपवासाला तुम्ही करणार असाल sabudana vada तर मीठ नाही टाकायचं.
आपल्याला आता पहिलं काय करायचं आहे?
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग ते मिक्स करून आपण वडे करून घेऊया, मग तळूया.
अच्छा
पहिला बनवून घेऊया.
अच्छा, इझी आहे एकदम.
हो, झटपट.
अच्छा ओके.
पहिला तर बटाटा टाकूया, तो मॅश करून घेऊया आपण साबुदाणा आणि बटाटा हातानेच मॅश करूया. बटाटा मॅश करून घेतला आहे साबुदाण्यामध्ये. आता दाण्याचा कूट घालते, थोडासाच घालते, मिरची घालते,
अच्छा.
चवीनुसार मीठ, ते थोडंसं जिरं टाकते आणि हे परत एकत्र करून घेऊया. पीठ बघा मस्त मळून घेतलं आहे, सगळं एकजीव करून घेतलं आहे. आता आपण वडे थापून घेऊया आणि मग नंतर तळूया. असं गोल करून घ्यायचं आणि अलगद दाबायचं, जास्त प्रेस नाही करायचं, जरा फुगीरेच ठेवायचे. हे बघा, जास्त मोठे पण नाहीत आणि लहान पण नाहीत. असे वडे करून घेते आणि मग आपण फ्राय करूया. उपासाला काय करायचं असेल ना झटपट तर हे बनवू शकता. रात्रभर भिजत ठेवायचे आणि काय सोपं आहे. जिरं, शेंगदाण्याचा कूट आपला भाजीमध्ये असतो, मिरची कापून टाकायची आणि उपास आहे तर मीठ नाही टाकायचं, उपास नसेल तर मीठ टाकू शकता तुम्ही. वडे बनवून घेतलेत मस्त. आता आपण हे फ्राय करूया, मग वडे खायला तयार. काहीतरी 100-150 ग्राम शाबू तांदूळ होते, त्याचे एवढे वडे झालेत. तेल गरम व्हायला ठेवलंय. आता आपण चेक करूया हा छोटासा वडा टाकून तापलाय की नाही. बरंच तापलंय तेल. तेल तापलंय, वडा वरती आला म्हणजे तेल तापलंय.
हो, आता कसं फ्राय करायला काही हरकत नाही.
हो
तेल तापलं नाही ना तर वडा खाली चिकटतो आणि कसं ते तेलकट पण होतात.
हो. आणि स्लो गॅसवरच आपल्याला करायचे आहे.
हो हां,
इस्तो कमी केले आहे आपण, स्लो ह्याच्यावरच, स्लो चुलीवरच करणार आहे वडे. हा डेमोसाठी होता, तो काढून ठेवते मी आणि मग बाकीचे एक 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 टाकते.
वडे वगैरे सोडताना आहे ना आरामातच सोडायचे. तेल बघा कसं मजबूत तापलं आहे, म्हणजे आता खाली इस्तो नाही आहे, इस्तो फक्त निखारेच आहेत, पण तेल मस्त तापलं आहे. एक बाजू शेकून घ्यायची, नंतर कशी दुसरी बाजू, साधारण एक मला 5-1 मिनिटात होतील ना.
शेकायला वेळ नाही लागणार, शाबू तांदूळ भिजलेले आहेत ना, थोडेसे फ्राय झाले की काढूया.
हां हो हां, आणि बटाटे पण शिजलेलेच आहेत.
हो, परतून घेते, बघते शेकले काय. 2-3 मिनिटांना शेकू द्यायचे बारीक गॅसवर, कारण आतमध्ये जरा शिजले पाहिजेत ना व्यवस्थित. 1-2 वेळा असे पलटी करायचे, ब्राऊन करायचे, जास्त करपवायचे नाहीत आपल्याला. मस्त ब्राऊन झालेत, आता काढून घेऊया आपण वडे. फुगलेत ना?
हो फुगलेत आणि कलर पण बघा मस्त छान आले. थोडी ब्राउनी ब्राउनी झाले ना म्हणजे ते शेकले.
हो.
तर अशाच प्रकारे आहे ना बाकीचे जे वडे आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. स्लोली सोडायचे एकदम आणि चांगले स्लो ह्याच्यावरती आहे ना शेकून घ्यायचे एक 5-6 मिनटं तरी. वातावरण बघ कसं झालं एकदम, ढग दिसतात का तुम्हाला? हे काळे काळे ढग आहेत आणि हे सगळे रातकिडे. आवाज येतोय का तुम्हाला? रातकिड्यांचा आवाज येत असेल प्रॉपर. तर गावाला कसं एकदम शांतता असते ना, मुंबईला पण ज्या ज्या ठिकाणी एकदम शांतता असते ना तिकडे सुद्धा रातकिड्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. पण बाकी ठिकाणी तर त्यांना बिचाऱ्यांना जागाच नाही आहे, त्यामुळे त्यांचा आवाज येईल कुठून. पण गावाला बघा प्रॉपर 1-2 मिनटं ऐकलत ना मस्त आवाज येतोय ना. या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा असेल, जसं की हे रातकिडे झाले, त्याच्यानंतर पावसाळ्याची जेव्हा सुरुवात होते तेव्हा जे काजवे असतात, ॲक्च्युली काजवा महोत्सव असा सध्या कमर्शियल चालू आहे सर्वीकडे. पण गावच्या ठिकाणी जर तुम्ही आलात, म्हणजे आमच्यासारखी जशी गावं आहेत सह्याद्रीच्या पट्ट्यांमध्ये जी गावं आहेत, म्हणजे जिथे अजून गाव आहे, ॲक्च्युली आमचं गाव म्हणजे प्रॉपर खेडेगाव, त्या ठिकाणी तुम्हाला काजवा महोत्सव वगैरे काय गरज नाही आहे. नॉर्मली तुम्हाला काजवा आहे ना पाहायला मिळतो आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात. रात्रीचं असं वाटतं की झाडांवरती लाईटिंग वगैरे लावली की काय <laughs> असे एकदम ते डिझाईनमध्ये, म्हणजे आपण जी गणपतीला वगैरे जी लाईट लावतो ना, लाईटिंग एकदम झगामगा झगामगा, त्या पद्धतीनेच ते काजवे आहेत ना, कसं होतं बसलेले असतात भरपूर, पण इकडचे थोडे पेटले तिकडचे थोडे पेटले, मग त्या पद्धतीने ते अशी एकदम डिझाईन होते आणि भारी वाटतात. तर त्यासाठीच म्हणजे काही जी गावं आहेत, ॲक्च्युली इको सेन्सिटिव्ह झोन वगैरे आता चालू आहे मार्केटमध्ये, पण जी गावं आहेत ना प्रॉपर, ती गावं टिकली पाहिजेत. कारण एक मोमेंटला असं होईल ना की हे सगळंच गायब होईल आणि त्याच्यानंतर मग कठीण आहे आणि मग आपल्याला मग पर्यटनाच्या दृष्टीने शोधत बसावं लागेल गावाला राहायचं कुठे आणि काय कुठे. त्यामुळे आपल्याकडे जे आहे ते नेहमी मी सांगतो जपा, गावच्या जमिनी वगैरे विकू नका. तर चला मंडळी, आता पटापट नाश्ता करून घेऊया. sabudana vada मस्त तयार झालेले आहेत बघा. नाश्त्याची वेळ आहे आता, रात्रीचे लगभग 7:30 7:45 वगैरे झालेत. तर कसं आहे, बाहेर तर काळोख पडला आहे, पण नाश्ता करूया, म्हणजे कसं रात्री जेवण थोडंसं उशिरा झालं तरी काही हरकत नाही.
हे बघा मस्त शिजलेत छान एकदम.
हो,
तर या मंडळी नाश्ता करायला या. sabudana vada आजची रेसिपी. गरम आहे का? हां,
thank you.
आईला दे एक.
तोंडात भरू नको, गरम आहे.
मस्त आलाय.
मस्त आले. हां, thank you. छान झालं. या मंडळी नाश्ता करायला या. sabudana vada गरम आहे, तर अवनी अजून काही अवनीने खाल्लेलं नाही आहे. हे घेतलं तो गरम लागला, तर आता थंड झाल्यावरतीच खाईल. इकडे अवनी, मयुरी आणि या बाजूला आई आहे. आई छान झाले का?
हां, नाही धर.
हां ना, अवनी खा. गरम लागलं तिला.
बटरफ्लाय.
बटरफ्लाय आला. हां, अवनीला गावाला काय पण दिसलं की तिकडेच लक्ष.
पकडली, ही पकडली.
काय काय
बटरफ्लाय, त्याला बटरफ्लाय.
भात नाही खाल्लास की बटरफ्लाय येईल खाली.
मस्त मस्त झालं अवनी. मग बघ खाऊन कसं आलंय. ते गरम असणार अवनी. मस्त आहे ना? मस्त आहे. वा, आवडलं ना? बटरफ्लाय आला तिकडे लक्ष आहे. असं म्हणताय या नाश्ता करायला या. मस्त नाश्ता करूया, मग रात्रीचं वगैरे जेवण असेल तर. आज संध्याकाळचं जस्ट मयूरला म्हटलेलं काहीतरी नाश्ता बनवूया, तर तयारी केलेली. तर गावाकडे आल्यानंतर कसं रोजच्या रोज काही ना काहीतरी नाश्ता असतोच. तर आज साबुदाणा वड्याचा बेत होता. आईला दे, आईला दे. चला मंडळी या नाश्ता करायला. sabudana vada तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे काहीतरी बनवून बघा झटपट एकदम. तर चला मंडळी आतापुरता तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, bye bye.
Bye bye.
Bye.